NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. अपघातानंतर प्रशासनाला जाग, डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसवण्याचे काम सुरू, पण दर्जा अजूनही संशयाच्या भोवऱ्यात. shahada हिट-अँड-रन प्रकरणातील आरोपीस 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. नंदुरबार जिल्ह्यात 21 हजारांहून अधिक विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला सामोरे, 15 अतिसंवेदनशील केंद्रांवर कडक नजर. चिंचपाडा बायपासवर ट्रॉला उलटला, चालक जखमी, सौर ऊर्जेच्या साहित्याचे मोठे नुकसान. shahada सार्वजनिक बांधकाम विभागात भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्सचे ठिय्या आंदोलन. पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा, हजारो तरुणांना संधी. आता सविस्तर बातम्या. shahada येथील डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी नागरिकांकडून अनेक वर्षांपासून केली जात होती. हा रस्ता वाहनांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असलेला असून अनेकदा येथे अपघात झाले आहेत. मात्र संबंधित प्रशासनाने वेळेवर कोणतीही ठोस कारवाई केली नाही. 3 दिवसांपूर्वी या रस्त्यावर एका दुर्दैवी अपघातात 2 जणांना आपले प्राण गमवावे लागले. त्यानंतर प्रशासन तातडीने जागे झाले आणि गतिरोधक बसवण्याचे काम सुरू केले. मात्र सामाजिक कार्यकर्ते DC Patil यांनी या कामाच्या गुणवत्तेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करताच काम तात्पुरते थांबवण्यात आले. सध्या पुन्हा गतिरोधक बसवण्याचे काम सुरू झाले असले तरी नागरिकांमध्ये अजूनही चिंता व्यक्त केली जात आहे. कामाचा दर्जा समाधानकारक नसेल तर हे गतिरोधक भविष्यात अपघात टाळण्याऐवजी आणखी धोकादायक ठरू शकतात, असे नागरिकांचे मत आहे. जर प्रशासनाने आधीच नागरिकांच्या मागणीकडे गांभीर्याने लक्ष दिले असते तर या अपघातात 2 निष्पाप जीव गेले नसते, अशी स्थानिकांची तीव्र भावना आहे. प्रशासनाने केवळ काम सुरू करून जबाबदारी संपवण्याचा प्रयत्न न करता ते योग्य आणि सुरक्षित पद्धतीने केले जात आहे का हेही पाहणे आवश्यक आहे. Bureau report, NDT news. Dongargaon रस्त्यावर भरधाव कारने शतपावली करणाऱ्या मायलेकासह त्यांच्या पाळीव कुत्र्याला धडक देऊन मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आरोपी आदित्य उचित पाटील याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. ही घटना 17 फेब्रुवारी रोजी रात्री घडली होती. या प्रकरणी shahada पोलिसांनी आरोपीवर भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. 19 फेब्रुवारी रोजी त्याला 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर 20 फेब्रुवारी रोजी न्यायालयात हजर केल्यानंतर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली.
दरम्यान तपासात आरोपीवर यापूर्वीही धुळे, नाशिक व शहापूर येथे वाहतूक नियमभंगाचे गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले आहे. त्याला ऑनलाईन नोटीस बजावण्यात आले असल्या तरी त्याने दंड भरलेला नाही. या घटनेनंतर आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. Bureau report, NDT news. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावीच्या परीक्षाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील 50 परीक्षा केंद्रांवर 21,735 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. परीक्षा सुरळीत आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासनाने कडेकोट उपाययोजना केल्या आहेत. 50 पैकी 15 परीक्षा केंद्र अतिसंवेदनशील घोषित करण्यात आले असून येथे CCTV, drone आणि झूम ॲपच्या मदतीने सतत नजर ठेवली जात आहे. तसेच परीक्षेच्या पारदर्शकतेसाठी बैठे पथकांसह भरारी पथकेही सक्रिय राहणार आहेत. जिल्ह्यात नंदुरबार तालुक्यात 17, नवापूर 9, shahada 10, तळोदा 3, akkalkuwa 7 आणि धडगाव तालुक्यात 4 परीक्षा केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. परीक्षा सुरळीत पार पाडावी यासाठी शिक्षण विभागाने विविध पथकांची नियुक्ती केली आहे. जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे विशेष पथकही लक्ष ठेवणार आहे. Bureau report, NDT news. Dhule Surat राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा बायपासजवळ सौर ऊर्जेच्या प्लेट वाहून नेणारा ट्रॉला क्रमांक GJ 06 BT 5639 वळण घेताना उलटला. या अपघातात ट्रॉला चालक जखमी झाला असून ट्रॉला व त्यातील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर ट्रॉलाचे कॅबिन दुभंगले, तसेच ट्रॉलामधील सौर ऊर्जेचे साहित्य रस्त्यावर विखुरल्याने मोठे नुकसान झाले. अपघातानंतर डिझेल टँक फुटल्याने रस्त्यावर डिझेल पसरले, त्यामुळे काही वाहनधारकांनी थांबून डिझेल गोळा करण्यास सुरुवात केली. धुळे सुरत महामार्गावरील चिंचपाडा बायपासजवळील वळण अपघातप्रवण ठरत असून वारंवार अशा घटना घडत आहेत. स्थानिक वाहनधारकांनी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. दरम्यान या बायपास समोरील पर्यायी रस्ता न्यायालयीन प्रकरणात अडकलेला असल्याने वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. Bureau report, NDT news. Dhadgaon व shahada तालुक्यातील रस्त्यांची चौकशी करून दोषी ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावे, तसेच प्रलंबित रस्त्यांची कामे तातडीने सुरू करावीत या मागण्यांसाठी भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्सच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग shahada येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी रस्ते विकास कामातील कथित अनियमिततांचे आरोप करत चौकशीची मागणी केली. या आंदोलनात भारत आदिवासी संविधान सेनेचे maharashtra प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे, योगेश पवार, इक्बाल शेख यांच्यासह अन्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनानंतर प्रशासनाने प्रतिनिधींची भेट घेतली असून पुढील कार्यवाहीबाबत आश्वासन दिल्याची माहिती मिळाली आहे. Bureau report, NDT news.
नंदुरबार येथे पार पडलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्यात हजारो तरुणांनी सहभाग घेतला. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर maharashtra विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात 1123 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. त्यापैकी 32 जणांची त्वरित निवड झाली, तर 526 उमेदवारांना पुढील फेरीसाठी संधी मिळाली. नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव आणि गुजरातमधील 38 नामांकित कंपन्यांनी या मेळाव्यात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते झाले. यावेळी कुलगुरू विजय माहेश्वरी, चंद्रकांत रघुवंशी, मनोज रघुवंशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news.